नमस्कार, माझे नाव कुमारी कीर्ती सुरेंद्र मडावी आहे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कें केंद्र शाळा मुरुमगाव, जिल्हा गडचिरोली येथे सातव्या वर्गात शिकत आहे. मी महा महावाचन उत्सव कार्यक्रम अंतर्गत चतुर बिरबल हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकात या पुस्तकात साठ दिवसा साठ दिवसांचा महिना, जरुरीपेक्षा जास्त हुशारी, गाय कोणाची असे असे लिह असे लिहिलेले आहे. मा माझी इच्छा आहे की मी खूपच छान छान गोष्टी पुस्तक वाचीन. मोठे होईन मोठे होऊन मी अजून छान छान गोष्टी पुस्तक वाचण्याची प्रयत्न करत आहे. मले मला या शाळा या शाळेत टाकणार नव्हते, पण माझी एक ताई होती, ती सराने सांगितली की एक एक मुलगी येथं शिक शिकीन म्हणून म्हणत आहे, पण तिचे आईबाबा इथं नाही टाकून असे म्हणत आहेत. तरी पण मी आपली आईबाबाला म्हणाली की मी त्या शाळेत शिकीन अशी म माझी लहानपणीपासून शिकण्याची खूपच इच्छा खूपच इच्छा होती. आता मी या या शाळेत शिकत आहे. मी मो मी मोठे होऊन सना काहीतरी बनीन म्हणून अशी माझी अशी माझी इच्छा इच्छा आहे. तुम्ही पण मोठे होऊन सना माझ्यावानी असेच काहीतरी वाच वाचून काहीतरी वाचून शिकावं असे माझे म्हणणे आहे. मी ठर मनात ठरवले आहे की मी वाचता वाचता वेळी असं अटकणार नाही पा नाही नाही अटकणार पाहिजे असे मी ठरवलं आहे. धन्यवाद.